1 रुपये सिगारेट महाग दिल्याची विचारणा, टपरी चालकाच्या मारहाणीत इसमाचा मृत्यू, अपंग टपरी चालक पोलिसांच्या ताब्यात. सिगारेट महाग दिल्यानं टपरी चालकाशी झालेल्या वादातून एका इसमाचा मृत्यूच्या घटनेनं सिडको परिसर हादरलाय. जादा किमतीनं सिगारेट का विकतो, त्यामुळे टपरी चालकाशी शाब्दिक वाद करून टपरीतील साहित्याची नासधूस केली. याचा राग आल्यानं टपरी चालकानं काठीच्या साहाय्यानं केलेल्या मारहाणीत मृत्यू झाल्याची घटना छत्रपती संभाजीराजे स्टेडियम येथे घडली आहे. सिडकोतील छत्रपती संभाजीराजे स्टेडियमच्या पाठीमागील बाजूस रस्त्याच्या कडेला अपंग टपरी चालक बापू जगन्नाथ सोनवणे, वय वर्ष 59, राहणार शिवपुरी चौक यांची टपरी आहे. बुधवारी 2 एप्रिलला दुपारी 1:30 वाजता विशाल भालेराव, वय वर्ष 50 हा तरुण मद्याच्या नशेत सोनवणे यांच्या टपरीवर आला. यावेळी 10 रुपयांची सिगारेट टपरी चालकानं 11 रुपयांना दिली. याचा राग आल्यानं भालेराव याने टपरी चालकाला शिवीगाळ करत टपरीतील साहित्याची नासधूस केली. यावेळी टपरी चालकानं भालेराव यास काठीच्या साह्यानं जबर मारहाण केली. यावेळी भालेराव यांच्या डोक्यातून मोठ्या प्रमाणात रक्तस्राव होत असताना त्यास खाजगी रुग्णालयात उपचारार्थ दाखल केल्यानंतर त्यांचा मृत्यू झाला. या मारहाणीच्या घटनेत नेमका मृत्यू कशामुळे झाला याचा शवविच्छेदनाचा अहवाल आल्यानंतर संबंधितांवर पुढील कारवाई केली जाणार असल्याची माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक राकेश हांडे यांनी दिली आहे. पोलिसांनी टपरी चालक बापू सोनवणे यास ताब्यात घेतलंय.